चला मित्रांनो, तर आज आलो आपण जंगलात आणि दोन तीन दिवस पाऊस भरपूर पडलाय. काल आलतो पण काल पाणी जास्त होता ओहिलाला, म्हणून विचार केला आज पण फिरून येऊ जाऊन. चला, हे बघा रस्ता पण थोडा वल्ला आहे, हिरवा झाला पूर्ण डोंगर. जाऊ पुढे, तुम्हाला दाखवतो. काल आलतो पण काल पाणी भरपूर होतं. काल थोडेसे मळी मासे पकडलेले धरणाचे. आज बघू आज काय भेटतं आहे. हे बघा पाणी रस्त्याला अजून पण आहे थोडंसं तरी पण. चला पटापट जाऊ आणि भेटू पुढे. पाणी बघा ओहिलाला पाणी झालाय जास्त. काल तर भरला होता पूर्ण इथे पण. हे हे बघा, तर इथून जाऊ आपण पुढे आणि पुढे बघू. इथे तर आपल्याला काय भेटत नाही. चला, आज दोनदा पडलो इकडनं येता येता चिखलातून.
काल ना हे भरला होता पूर्ण इथपर्यंत, या दगडापर्यंत पाणी होता काल. आज कमी झालाय, जास्त पडला नाही रात्रीपासून. काल भरपूर पडत होता, दोन दिवस जास्त होता, म्हणून काही दगड दिसत नव्हती, ही पूर्ण दगड भरली होती. आणि हा इथे छोटासा धरण, पाण्यातून निघतो बाहेर आणि दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा बघा इथे दिवड साप बसलाय, गेला आतमध्ये. आता बघू इथे गरवू आपण खेकडे. चला पटापट गरी बांधतो आणि मग दाखवतो. तो बघा एक इकडे छोटा खेकडा आहे. मी पकडले तीन, मग अशी पाऊस आला होता त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढता आला. तर बघू पुढे भेटतात काय, नंतर दाखवेन तुम्हाला पकडलेला. पाऊस येत होता म्हणून मी नाही दाखवलं. हा बघा एक इथे छोटूसा खेकडा आहे, तो गेला आतमध्ये. चला जाऊ पुढे. पाऊस येत होता त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही काढले. तीन पकडलेत मी, अजून पुढे भेटले तर दाखवेन. चला जाऊ पुढे. हा बघा इकडे छोटासा बसलाय. हा बघा. पाऊस येतो त्याच्यामुळे व्हिडिओ नंतर काढेन. आता थोड्या वेळात बघतो ही भेटते की नाही. ही गेली आतमध्ये परत, तोपर्यंत तुम्ही हे बघा मित्रांनो, आता पाऊस थांबला त्याच्यामुळे आपल्याला एक व्हिडिओ काढता आली, नाहीतर मगाशी आपण पाऊस पडत होता त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढले. एक भेटली हाय मीडियम साईज, बघू पुढे अजून भेटतात की नाही आपल्याला. ह्याला बांधतो आणि टाकतो बॅगेत. व्हिडिओ काढायला बघतो पण पाऊस येतो तो मध्ये मध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओच काढता येत नाही आपल्याला. हे बघा, हे काय एवढी साईज आहे त्याची. चला आता ह्याला ठेवतो बॅगेत आणि मग पुढे बघू अजून. हे बघा मित्रांनो, एक लागले आपल्याला परत, दिसते तुम्हाला, दिसत असेल. हे बघा, ही येते की नाही येते, याला पकडू. एवढीशी आणि त्याचे नखरे बघा. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. त्याला काढतो बाहेर, की त्याने आता खाली पकडून बसले त्याच्यामुळे येत नाही ती. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा बसले. गेली, पळाली.
गेली त्याला तिकडनं काढली आणि पळाली. जेव्हा मित्रांनो एक इथे पण आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. त्या गरीच्या गरीला पकडली त्यांनी, कोपऱ्यामध्ये आहे तो. बघा दिसत असेल. ही बघा छोटीशी आहे पण. बघा बाहेर बसलेली येऊन बघितला नव्हता त्याला, नंतरला बघितला कॅमेरा चालू करताना. पण थोडी आहे साईज. ह्याला पण टाकतो बॅगीत आणि मग जाऊ परत पुढे. ही बघा एवढी साईज आहे. ही बघा छोटीशी आहे, चालेल आपल्याला. आणि टाइम पण होत आला, अजून थोडासा पुढे जाऊ आणि मग बघू अजून काय भेटतंय का आपल्याला. नंतर भेटलेले खेकडे तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात, नंतर जाताना भेटू पुढे. आता ना परत पाऊस यायला लागलाय. पाऊस दहा मिनिट पाच दहा मिनिटं पडतो, थोडा वेळ थांबतो, परत पडतो, थोडा वेळ थांबतो. पावसाचे नखरे खूप आहेत. पटापट जातो पुढे, अजून भेटतात की नाही भेटतात ते तुम्हाला दाखवतो. हा बघा एक छोटूसा खेकडा इथे टाकतो, बघतो इथे लागते की नाही. थोडंसं पुढे जायचं अजून आपल्याला, जाऊ पुढे. आणि पाऊस पण आला होता.
पाऊस पण आला. ठेवतो, नंतरला दाखवतो. इथे ना एक होती, पण मला बघून ती गेली आतमध्ये. तर बघतो टाकून येते की नाही. आहे तर थोडीशी मोठी, पण माहिती नाही ती भेटते की नाही भेटते. आता ती गेली ते आतमध्ये, बघतो थोडा वेळ. ती बाहेर आली होती, पण मी व्हिडिओ काढण्यासाठी कॅ मोबाईल काढत होतो, त्याच्यामुळे मला बघून गेली ती आतमध्ये. तर येते की नाही येते माहिती नाही. हाय हाय, पकडली पकडली मित्रांनो त्यांनी. आणि ती खेचते लय जोरात. थांबा, बघू आपण आता ही भेटते की नाही आपल्याला. खेचते जोरात. टाकतो हात, बघतो भेटते की नाही. गेली गेली आहे मोठी, पण गेली. बघू त्याला नंतरला कधी परत. गेली आतमध्ये, हात नाही गेला बरोबर. चला जाऊ पुढे. खेकडे आहेत पण पाणी जास्त आहे त्याच्यामुळे भेटत नाहीये. एक होती ती मोठीवाली, पण ती हात टाकली, हाताला लागली आणि त्यांनी सोडून दिली. तर इथे जाऊ पुढे अजून थोडासा अर्धा तास आणि मग इकडनं घरी.
इथे बघू पुढे भेटतात की नाही. आहे आहे इथे पण आहे, मोठी आहे. थांबा ह्याला पण काढू, बघू ही भेटते की नाही भेटते. खेचते जोरात. गेली पण सोडली, होती मोठी पण सोडली त्यांनी. चला जाऊ अजून पुढे. बघा मित्रांनो, एक ना इथे बाहेर निघत होती पाण्यातून, ह्याला पकडली. कॅमेरा बंद होता, मी आता असंच म्हणजे हे केलं, त्याला बघितलं तेव्हा चालू केली. तुला जाऊ इथे पुढे. हे बघा मित्रांनो, इथे पण एक लागले. ह्याला पण घेतो ट्राय. बघा ह्याला पण काढले आतमधून.
हे बघा एवढी साईज आहे. खूप टायमानंतर भेटली एक परत. ते पाणी जास्त आहे, इथे भेटतील पण आणि नाही पण, असं पण होतं. पुढे धबधबा आहे एक छोटासा, पटापट जाऊ आणि दाखवतो तुम्हाला पुढे. चला इथे लास्ट पर्यंत आपल्या एंडिंग इथपर्यंत जाऊ, थोडंसं बघू व कसं आहे. आणि पाऊस पण यायला लागलाय. चला इथे चढू वर पटापट. पाय सरकतात एकदम, हे झालं चिकट चिकट झालं, शेवाल आलं. इकडून चढू पटापट. इथे होता वाटते ते पाणी गदूळ करून गेलाय. हे बघा सुंदरसा धबधबा. हे बघा मित्रांनो, आपण पकडलेले खेकडे जास्त नाही आहेत, पाच सहा आहेत. हे बघा एवढे आहेत, जास्त नाहीत. एक दोन तीन चार पाच छे सात आहेत, सात, आणि तीन छोटे छोटे असतील. एवढे पकडलेत आपण, आठ पकडतात, सात की आठ पकडलेत आणि छोटे छोटे आहेत ते बॅगीमध्ये आहेत. हे बघा छोटेवाले आहेत, तीन चार छोटे आहेत. आणि पाऊस पण थांबलाय थोडासा, आता ऊन पडलाय आणि आता जाऊ घरी. हे बघा आहे मैदान छोटासा, क्रिकेटचा आहे. आता खेळत नाही पावसाळ्यात, तर पूर्ण चिखल झाला पूर्ण इथे. आणि घास बघा मस्त सुंदरशी, चिखल झाला पूर्ण, पचपच आवाज येतोय. पटापट जातो घरी, भेटू नंतरला आपण. आली थोडीशी मजा पण जास्त नाही. व्हिडिओ काढायची होती पण पाऊस खूप पडत होता, पडत होता थांबत होता, त्याच्यामुळे काही एवढं भेटलं नाही आपल्याला व्हिडिओमध्ये.
आपल्याला जास्त नाही भेटलेत, आठ भेटलेत. आणि पाणी पण जास्त होतं ओइलाला. घराहून पकडले आपण आठ आणि तीन छोटेवाले असतील. आणि आलो आता आपल्या घराजवळ, तर इथून गाडी खाली लावली आहे, जाऊ घरी, भेटू मग नंतरला कधीतरी परत. चला बाय बाय मित्रांनो.